आहे की वेळोवेळी काम करते आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी मी अभिनंदन करून शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांकडून हीच अपेक्षा ठेवतो की महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ ज्याप्रमाणे राज्यभर चालतो, तसंच आपण या तालुक्यामध्ये त्या पत्रकार संघाचं नाव करावं, त्याप्रमाणेच आपण पत्रकार संघाला पुढे न्यावं, सगळ्यांनी सोबत राहावं, सगळ्यांनी सोबत काम करावं आणि महाराष्ट्र पत्रकार संघाचं आपण आपल्या अर्धापूर तालुक्यातून नांदेड जिल्हाभर नव्हे तर मराठवाडा असेल, पूर्ण महाराष्ट्रभर आपण पत्रकार संघाचं नाव करून काम करावं आणि दाखवून द्यावं. आजपर्यंत जे बी काही कार्यकारिणी झाल्या, बॉडी झाल्या, त्यांनी काय त्या कशा प्रमाणात, किती प्रमाणात आणि कोणत्या प्रमाणात महाराष्ट्र पत्रकार संघाचं नाव केलं आणि ही नवनियुक्त 2025ची जी कार्यकारिणी झाली ती यापुढे काय काम करेल आणि कशी करेल हे आपण दाखवून द्यावं, अशी मी या ठिकाणी सर्वांना प्रस्तावनेतून विनंती करतो आणि मला प्रस्तावना करण्याची
एक चलन वळण आणि सशक्त नेतृत्व करण्याचं एक शस्त्र त्यांच्या हाती आहे. ते हत्यार, दुधारी तलवार आहे त्यांच्याकडे. त्यांना शत्रूला कापता येतं आणि स्वतःचंही संरक्षण करता येतं. मी जास्त काही वेळ घेत नाही, पण पत्रकार बांधवांना एवढं सांगेल की या देशामध्ये जे काही सनातनी लोक आज आपल्याला कंठानाद करत आहेत, आपल्याला चॅलेंज करत आहेत, त्या चॅलेंजचा विरोधी आवाज आपण या लेखणीद्वारे उठवावा आणि या भारत देशामध्ये ही सनातनी लोक की जे काही यांचे काही संघटन असेल, बजरंग दल असेल, गोरक्षक दल असेल किंवा आणखी काही राष्ट्रीय सेवा संघ असेल, यांचा जो काय कारभार चालला आहे देशाच्या विरोधामध्ये, इथल्या 85% लोकांच्या विरोधामध्ये, हे चित्र, हा पिक्चर आपण पुढे आणावा आणि लेखणीद्वारे समाजापुढे मांडावा, एवढीच मी अपेक्षा करतो.
कोणताही कट्टरवाद मान्य नाही. त्यामुळे आपण विशेष काही न करता पुढे जायचं, कुठलाही असो, काही कट्टरवाद हा देशाला मान्य नाही. त्या दिशेने आपण
निश्चित काम करावं.
त्याच्या नावातून उद्धार करण्याचा आहे उद्धव, त्या उद्धव मामाने आम्हाला सगळ्यांना एकत्र आणलं, एका धाग्यात पोचलेलं आहे. हे फार महत्त्वाचं आहे. कारण हे पाचही बोटं सारखी नाही, हे मान्य आहे. ही पाचही बोटं एकत्र येतात आणि आपल्या ताकदला हा तोंडापर्यंत नेतात. तसंच आपणही पत्रकारांनी सर्व जे काही समाजातल्या काही लोक वाईट घटना घडत चाललेल्या आहेत, ते न्याय द्यायचा, न्याय द्यायचा, ते आपलं प्रामाणिकपणे काम करायचं, आपलं कर्तव्य, आपलं नाव चांगलं आणि ते आपल्याला संधी दिलेली आहे सर्व मामांनी, आणि ते आपण प्रामाणिकपणे हे सर्व कार्य करू आणि सर्व समाज आणि मामांनी छान सांगितलं की देशाचा नकाशा आपल्यासमोर जीवनामध्ये खूप लोक स्वतः जीवन जगण्यासाठी नाही, दुसऱ्याकडे बघत नाही. अशा लोकांना तेव्हा तो एकच संदेश चांगला वाटतो की ना हिंदू बनेगा, ना मुसलमान बनेगा, इंसान
एक बहुत बड़ा मुद्दा बनता है। हमारे देश में रहने वाले लोग हिंदू, मुस्लिम अमन, शांति और सलामती के साथ यहाँ रहते हैं। भारत एक ऐसा मुल्क है, आप दुनिया के वर्ल्ड की स्टडी करके देखो, किसी देश में दो गंगा मिलके नहीं मिलते, दो गंगा नहीं मिलते और आपस में सब एक दूसरे के दुश्मन। हिंदुस्तान का, भारत का एक आदमी हिमालय पर्वत पर खड़े रह के ऐलान कर रहे हैं कि अरे तुम कैसे लोग हैं, आपस में तुम भेदभाव रखते हैं, दुश्मनी रखते हैं। अरे जरा भारत में आके तो देखो, यहाँ इंसान तो इंसान, यहाँ गंगा भी अपने गले मिलती है। तो ये इस तरीके से हमको काम करना है, हमारे अध्यक्ष ने हमारी जिम्मेदारी हमको निभाना है। एक शेर अर्ज कर दूं, खुलूस प्यार के मोती लुटा के चलना है, खुलूस प्यार के मोती लुटा के चलना है, सबको अपने गले से लगा के चलना है। ये सब अपने वतन के लोग हैं, लेकिन फिर भी दामन बचा के चलना है। बहुत अरसा हुआ कोई हमदर्द नहीं मिले, बहुत अरसा हुआ कोई हमदर्द नहीं मिले, घरों से घर जुड़े लेकिन दिल अभी तक नहीं मिले। आए दिन पत्रकार तो बहुत मिल जाते हैं, आए दिन पत्रकार तो बहुत मिल जाते हैं, लेकिन कभी भी
आणि दुसरी गोष्ट म्हणजे या पत्रकार संघामध्ये
ज्यांची ज्यांची या ठिकाणी निवड झाली, मित्र सर्व सन्माननीय पदाधिकारी, सदस्यापासून अध्यक्षापर्यंत जे संघटनेत आहे त्याला महत्त्व आहे. अध्यक्ष काही महत्त्वाचा नाही किंवा संघटक किंवा कुठलंही पद नाही, पण तुम्ही संघटनेत आहात आणि त्याचे सदस्य आहात आणि ते कार्यकर्ता हे महत्त्वाचं माझ्या मते. मी तर एक तुमच्या सर्वांना घेऊन चालण्यासाठी उभं राहिलो. माझं म्हणणं आहे, आपण असे या पत्रकाराच्या वतीनं कार्यक्रम करूया, जसं वृक्षारोपण करणं, कुठं कुण्या शेतकऱ्यावर अन्याय झाला त्यांच्यासाठी शासकीय निधीतून, आपल्याला खिशातून जमा करायचं नाही, पण त्यासाठी आपण येऊन निवेदन देणं, कुणाचा आत्महत्या असेल, असे जे सामाजिक उपक्रम आहेत, यासोबत धार्मिक उपक्रमामध्ये सुद्धा आपला महाराष्ट्र पत्रकार संघ सक्रिय राहिला पाहिजे. मग ते कुण्याही धर्माचा असो कार्य, त्याच्यामध्ये आपण काम केलं पाहिजे. बातम्या देतो, बातम्याचा तर विषय नाही, पण हे सामाजिक सलोखा राखून आणि प्रशासनाला समन्वय करून लोकांच्या प्रश्नासाठी आपण सर्वजण या ठिकाणी तत्पर राहू, अशी मी सर्वांच्या वतीनं विनंती करतोय. आमचे वरिष्ठ सकाळीच मोरे साहेबांचा फोन आला की माझी तब्येत बिघडली, मी दाड सरांकडे चाललो आणि 10-11 वाजेपर्यंत एखादी बॉटल चढून मी येण्याचा प्रयत्न करतो. आता मी सांगू नये, रात्री पाडमुख साहेबांनी सांगितले त्यांची मेवणी बिमार आहे, त्यांची मुलीला ते हे झालं आहे, कोविड काय म्हणतात, त्यांनी म्हणले सांगू नका म्हणून मी काही बोललो नाही. त्यांनी रात्रीचाच निरोप होता की माझा आज हे होत नाही आणि मोरे साहेबांच्या हाताने करून घ्या. आणि नंतर त्यांनी आपल्याला काय हेच मान्यता त्यांच्या हाताने घ्यायची होती. त्यांनी नियुक्ती 3 महिने झालं करून माझी, पण आपल्या तालुका कार्यकारिणीची नियुक्ती त्यावेळेस झाली नव्हती आणि मला माझी झाली म्हणून मला त्याचा आनंद नव्हता. आपण सर्वांची व्हावं आणि आपण सर्वांनी या कार्याला सुरुवात करावी यासाठी मी एवढा थोडा खटाटोप केलेला आहे. आणि तुमच्या सर्वांच्या समोर मोबाईलवर ऑन करून मी बोललेलो आहे. त्यांनी येस म्हणले तेव्हा आम्ही हे इथं जाहीर केलेलं आहे. आमच्या पत्रकार संघामध्ये उपाध्यक्ष आदरणीय वली मोहम्मद खतीब साहेब, शेख बशीर, या पत्रकार संघाचे सचिव आदरणीय वैभवजी माटे, शेख मोला साहेब, या पत्रकार संघाचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट गौरव सरोदे, या पत्रकार संघाचे कोषाध्यक्ष आदरणीय बिभीषण भांबळे, राजकिरण गव्हाणे, तसेच या पत्रकार संघाचे संघटक आदरणीय राजेश पंडित सर, यासोबतच व्यंकटी गोरे, या पत्रकार संघाचे सल्लागार आमचे गुरु, कसं आहे, गुरुविना मार्ग नाही आणि काय म्हणतात तसं राजेशजी कळसकर साहेब आहेत. आणि त्यासोबतच या पत्रकार संघाचे प्रसिद्धी प्रमुख जे आमचे गंगाधर सूर्यवंशी, दिवाळी चालू आहे, सर्वांना अपेक्षित आहे कार्ड वाटणं हे ते ते आहेत त्या. आणि त्यासोबतच या पत्रकार संघात मला अतिशय आनंद आहे की प्राध्यापक तानाजी मेटकर सर हे सदस्य म्हणून आम्ही त्यांची निवड केलेली आहे आणि ही टीम सगळी चांगली आहे माझ्या माहितीप्रमाणे. त्यासोबतच सदस्य तुकारामजी जोगदंड, सदस्य राजेशजी चौधरी, प्रभाकरजी वाघमारे, विजय सरोदे, अमोल सरोदे आणि शुभम सरोदे या सर्वांना मी तालुका अध्यक्ष या माझ्याकडून निवड झाल्याबद्दल त्यांच्या कार्यास शुभेच्छा देतो, पुढील कार्यास त्यांचं अभिनंदन करतो. आपण सर्वांनी, वेळ झालेला आहे, बोलायचं खूप. अपने वालों ने दिया धोखा, जब अपने वालों ने दिया धोखा, तब ये दुनिया समझ में आई, तब ये दुनिया समझ में आई. तुम तो करते हो कांटों से मोहब्बत, तुम तो करते हो कांटों से मोहब्बत, मगर हमने फूलों से चोट खाई, मगर हमने फूलों से चोट.
एक मिनिट, एक मिनिट.